एकतर्फी प्रेम आणि द्वेषाची अनोखी कहाणी असलेला हर्षवर्धन राणेचा एक दिवाने की दीवानीयत हा चित्रपट प्रेक्षकांना का आवडतोय, प्रेक्षकांचा या चित्रपटाला कसा प्रतिसाद आहे याबद्दल जाणून घेऊया या चित्रपटाचा रिव्ह्यू. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांची फ्रेश जोडी या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. कोणताही गाजावाजा न करता प्रदर्शित झालेला हा चित्रपट प्रेक्षकांना प्रचंड आवडतोय. त्यामागचं नेमकं कारण काय असू शकतं जाणून घेऊया. हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांच्या मुख्य भूमिका असलेला एक दिवाने की दीवानीयत हा चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये चांगलीच गर्दी केली आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर 21 ऑक्टोबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला. मिलाप झवेरी लिखित आणि दिग्दर्शित या चित्रपटाच्या शीर्षकावरूनच हे स्पष्ट होतंय की त्यात एकतर्फी प्रेमाची कथा पाहायला मिळणार आहे. हा चित्रपट जरी तुम्हाला 90च्या दशकातील चित्रपटांसारखा वाटत असला तरी हर्षवर्धन आणि सोनमची केमिस्ट्री, दमदार गाणी आणि लव्ह स्टोरी या गोष्टी विशेष लक्ष वेधून घेतात. आता पाहूया या चित्रपटाची कथा नेमकी आहे तरी कशी. अत्यंत शक्तिशाली आणि दबंग राजकारण्याचा मुलगा विक्रमादित्य भोसलेची ही कथा आहे. शहरात त्याचा इतका दबदबा असतो की मुख्यमंत्री सुद्धा त्याला आपली सीट ऑफर करतात. माझी मर्जी माझी मर्जी आहे हा त्याचा जीवनमंत्र असतो. वडिलांनी त्याला अशा वातावरणात लहानाचं मोठं केलंय जिथे त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण केली जाते. सत्ता आणि शक्तीच्या नशेत पार बुडालेल्या विक्रमची नजर जेव्हा बॉलिवूड अभिनेत्री अदावर पडते तेव्हा तो तिला आपलंसं करण्यासाठी सर्व काही पणाला लावतो. परंतु अदासाठी विक्रम हा फक्त अहंकारी पुरुष असतो. जेव्हा विक्रम तिला एका महिन्यात लग्न करण्याचा अल्टिमेटम देतो आणि त्यासाठी सामदाम दंडभेद सर्व काही आजमावतो तेव्हा अदाला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. अखेर अदा त्याच्या विरोधात ठामपणे उभी राहते आणि विक्रमच्या जिद्दीचं उत्तर त्याच्याच अंदाजात देते. दसऱ्यापर्यंत जो विक्रमचा जीव घेईल त्याच्यासोबत मी रात्र राहीन अशी घोषणा अदा करते आणि कथेत एक वेगळंच वळण येतं. विक्रमचा वेडेपणा, अदाचा प्रतिकार आणि दोघांमधील संघर्ष अखेर एका वळणावर येऊन पोहोचतो जिथे प्रेम, द्वेष, शक्ती आणि विनाशाच्या सीमाच अस्पष्ट होऊ लागतात. आता पाहूया कसा आहे चित्रपट. दिग्दर्शक मिलाप झवेरी आणि लेखक मुश्ताक शेख यांनी कथेत अनेक रंजक वळणं आणली आहेत. खरंच असं होऊ शकतं का असा प्रश्न प्रेक्षकांना पडू लागतो. आपकी ना के बाद ज्यादा से ज्यादा हा ही होगी.
औरत की मर्जी ही उसकी मर्जी है अशा डायलॉग्सना थिएटरमध्ये टाळ्यांचा कडकडाट होतो. त्यातील काही दृश्य अतिशयोक्तीप्रमाणे वाटू लागतात. तरीही मुंबई शहरातील शूटिंग, रेट्रो थीमचं संगीत, सुंदर कोरिओग्राफी आणि बॅकग्राऊंड स्कोअर यामुळे एक परफेक्ट रोमॅन्टिक चित्रपट वाटतो. या चित्रपटाची एडिटिंग आणखी उत्तम होऊ शकते, परंतु निगम बोमजान यांनी मुंबईतील विविध ठिकाणाचं शूटिंग अत्यंत सुंदररित्या केलं आहे. त्यातील तेरे दिल पर हक मेरा है, बोल कफारा क्या होगा, दिल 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 आणि मेरा हुआ यांसारखी गाणी श्रवणीय आहेत. प्रेम आणि द्वेष यांची तीव्रता मोठ्या पडद्यावर दर्शवण्यात हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा पूर्णपणे यशस्वी ठरले आहेत. प्रेमासाठी कोणत्याही थराला जाणाऱ्या प्रियकराची भूमिका हर्षवर्धनने उत्तमरित्या साकारली आहे, तर सोनम बाजवाने देखील तिची भूमिका चोखपणे साकारली आहे. सहाय्यक कलाकार म्हणून शाद रंधावा आणि सचिन खेडेकर या भूमिका प्रभावशाली ठरतात. तर अशी होती हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांच्या एक दिवाने की दीवानीयत या चित्रपटाची कथा. 21 ऑक्टोबर रोजी प्रदर्शित झालेला हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? हा चित्रपट जर तुम्ही पाहिला नसेल तर हा चित्रपट पाहून याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया? एक दिवाने की दीवानीयत हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर कमाल करतो की नाही हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान एक दिवाने की दीवानीयत या चित्रपटाची पहिल्या दिवसाची कमाई तब्बल 8 कोटी रुपये आहे आणि पूर्ण बॉक्स ऑफिस कलेक्शन एका दिवसाचं 10 कोटी रुपये इतकं झालं आहे. हर्षवर्धन राणेच्या अनेक चित्रपटामधील हा चित्रपट सर्वात जास्त ओपनिंग कमाई करणारा चित्रपट ठरला आहे. तुम्हाला हर्षवर्धन राणे आणि सोनम बाजवा यांची जोडी कशी वाटते हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.